विधानसभेला महाराष्ट्रात सत्ता परिवर्तन झाल्यावर केंद्रातील मोदी सरकार कोसळणार. नितीश कुमार आणि चंद्राबाबू सरकारचा टेकू काढणार, काँग्रेस नेते पृथ्वीराज चव्हाण यांचा मोठा दावा. नाना पटोले, विजय वडेट्टीवार आज दिल्लीला जाणार. दिल्लीतील काँग्रेस हायकमांडसोबत बैठक होणार. बैठकीत विधानसभा निवडणुकीसंदर्भात होणार चर्चा. भाजप अध्यक्ष JP Nadda Maharashtra दौऱ्यावर. लालबागच्या राजाचं दर्शन घेणार. शिंदे, फडणवीस यासोबतच शेलारांच्या बाप्पाचेही आशीर्वाद घेणार. भाजप पदाधिकाऱ्यांच्या बैठकीचीही शक्यता. आदित्य ठाकरे आज पुण्यातील गणपतीचं घेणार दर्शन. विधानसभा निवडणुकीआधी नेत्यांचा दौऱ्यावर भर. शिंदेंच्या शिवसेनेचा आज Dharashiv मध्ये महिला मेळावा. लाडकी बहीण योजनेचा शिंदेकडून जोरदार प्रचार. योजनेच्या श्रेयवादावरूनही महायुतीत धुसफूस. मराठा आरक्षणासाठी राजश्री उमरेंचं गेल्या 13 दिवसांपासून उपोषण, तर धनगर आरक्षणासाठी पंढरपुरात गेल्या 6 दिवसांपासून दीपक बोराडेंचं उपोषण. सरकारचं शिष्टमंडळ आज दीपक बोराडेंची भेट घेणार. कांद्यावरील निर्यात मूल्य रद्द करण्याचा केंद्र सरकारचा निर्णय. 20% निर्यात मूल्य रद्द. निवडणुकीच्या तोंडावर केंद्राचा मोठा निर्णय. निर्यात मूल्य घटवल्यानं कांदा उत्पादकांना फायदा होणार. राज्यात शिक्षकांची 24,000 पदं भरण्यात येणार. TET Maharashtra शिक्षक पात्रता परीक्षा 10 नोव्हेंबरला होणार. जाहिरात प्रसिद्ध झाल्यामुळं यंदाच्या शिक्षक भरतीचा मार्ग मोकळा. भाजपचे संकटमोचक गिरीश महाजनच संकटात सापडले. खराब रस्त्यांवरून मतदारसंघातील तरुणांनी घेरलं. महाजनांना चिखलाच्या रस्त्यातून जाण्यास भाग पाडलं. डबेवाला आणि चर्मकार समाजाचं घरांचं स्वप्न पूर्ण होणार. 12,000 घरांच्या निर्मितीसाठी सामंजस्य करार. प्रत्येकी 25 लाखात घर. देवेंद्र फडणवीसांनी दिलेल्या आश्वासनाची पूर्ती. कोल्हापूरच्या कासारवाडीत सावत्र आईकडून 5 वर्षाच्या चिमुरडीचा अमानुष छळ. मुलीनं अंथरुणात लघुशंका केल्यानं सावत्र आईनं दिले गरम उलातण्यानं चटके. सावत्र आईविरोधात पोलिसात गुन्हा. मुंबईतील नायर रुग्णालयात डॉक्टरकडून वैद्यकीय विद्यार्थिनीचा विनयभंग. तिघांवर कारवाई करण्याची शिफारस, तर सुप्रिया सुळेंकडूनही कडक कारवाईची मागणी.